विविध खाजगी वित्तीय संस्था तसंच काही बँका मनमानी आणि हुकुमशाही पद्धतीनं कर्जवसुली करतात. यातून कर्जदाराला धमकी देण्यासह अनेक प्रकारे त्रास दिला जातो. याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विविध वित्तीय संस्थांच्या कार्यालयावर धडक मारून व्यवस्थापनाला जाब विचारला. सर्वसामान्य कर्जदाराला वेठीला धरून काही खाजगी वित्तीय संस्था तसंच अन्य बँका अनुचित मार्गाचा अवलंब करतात. याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अनेक वेळा आंदोलनं केली आहेत. आजही कार्यकर्त्यांनी खाजगी वित्तीय संस्था आणि बँकांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. व्हीनस कॉर्नरपासून या मोर्चाला प्रारंभ झाला आणि शाहूपुरी परिसरातील विविध ठिकाणी जाऊन संबंधित बँक व्यवस्थापनाला जाब विचारला. मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यामध्ये अमित पाटील, अभिजित पाटील, निलेश आजगावकर, संजय चौगले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.